नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचं आणि छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की आमची कर्जमाफी अद्यापर्यंत झाली नाही. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना असेल, या दोन्ही कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या दोन्ही कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या बँकेच्या माध्यमातून होणार, या सर्व प्रश्नाची उत्तरं आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हेही अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्व सर्वात प्रथम मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू शकेल की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून जवळपास राज्यातील साडेसहा लाख शेतकरी बांधवांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. हे मात्र शंभर टक्के खरं आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी देणं बाकी आहे. मित्रांनो, या दोन्ही कर्जमाफी योजना वेगवेगळ्या आहेत आणि वेगवेगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफीचा लाभ होणार आहे. मित्रांनो, जे काही दोन हजार सतराला छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आणली, या कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापर्यंत राज्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांना पात्र असून सुद्धा या सरकारने कर्जमाफी दिलेली नव्हती. त्यामुळे आता साडेसहा लाख शेतकरी बांधवांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंत थकीत असलेल्या शेतकरी बांधवांना दीड लाख रुपयापर्यंतचे सरसकट कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून दिली जाणार आहे. या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून ज्या काही जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, विविध सहकारी बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनल बँका, ज्यामध्ये State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Punjab National Bank, Maharashtra Gramin Bank किंवा इत्यादी ज्या काही बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात, अशा सर्व बँकांचं कर्ज, शेतकऱ्यांचं कर्ज सरकारच्या माध्यमातून दीड लाख रुपयापर्यंतचं माफ केलं जाणार आहे आणि माफ करून शेतकऱ्यांना या खरीप दोन हजार चोवीस साठी शेतकऱ्यांना कर्ज उचलता येणार आहे. याचबरोबर मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून आणली. याही कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून दोन लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ केलं, परंतु अद्यापर्यंत नऊ ते दहा टक्के शेतकऱ्यांचं कर्ज अजूनही माफ झालेलं नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना सोडून ही दुसरी कर्जमाफी योजना म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी या सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. परंतु सध्या या दोन्ही कर्जमाफी योजनेचा सध्या कामं स्थगित आहेत, कारण की सध्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता चालू असल्यामुळे कोणतंही काम सरकारला करता येत नाही. त्यामुळे आता लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्याबरोबर या दोन्ही कर्जमाफी योजनाचा लाभ शेतकऱ्यांना दिला जाईल अशी एक माहिती सध्या समोर येत आहे. याचबरोबर मित्रांनो, सध्या लोकसभेची निवडणूक संपल्याबरोबर दोन महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे या चालू असलेल्या सरकारला छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती या दोन्ही कर्जमाफी योजनेपासून पात्र असलेल्या शेतकऱ्यांना या दोन महिन्याच्या आत कर्जमाफी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की विधानसभेच्या निवडणुका लागल्यावर ही सुद्धा कर्जमाफी देता येत नाही, थकीतच राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो मात्र सरकार याच्या याच्याबद्दल सकारात्मक आहे, कारण की या जर शेतकऱ्यांना आपण विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी जर कर्जमाफी दिली तर आपल्या सरकारला या कर्जमाफीचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे या विधानसभेच्या निवडणुकापूर्वीच या शेतकरी बांधवांना कर्जमाफी योजनेचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे नियमित कर्जदार शेतकरी आहेत, पन्ना जे काही पैसे काढतात भरतात अशा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान या सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. मित्रांनो समजून घ्या, आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत आपण. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना दीड लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. या कर्जमाफी योजनेमध्ये राज्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. या कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन लाख रुपयापर्यंतचं सरसकट सरसकट कर्ज शेतकऱ्यांना भरायचं माफ शेतकऱ्यांचं माफ होणार आहे. तर मित्रांनो दोन्ही कर्जमाफी योजनेसंदर्भात थोडक्यात मी तुम्हाला अपडेट घेण्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.